मुलांनो, सुस्वागतम. Sangita Bhalsing या माझ्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत. आज आपण अर्थशास्त्र इयत्ता 11वी कला व विज्ञान शाखेला हा विषय आहे, हा विषय अभ्यासाला घेतलेला आहे आणि प्रकरण क्रमांक 8 भारतातील दारिद्र्य हे प्रकरण आपण अभ्यासत आहोत. आज आपण या प्रकरणातील घटक अभ्यासणार आहोत, दारिद्र्य निर्मूलनाचे सामान्य उपाय. हा घटक अभ्यासण्यापूर्वी या प्रकरणात कोणकोणते मुद्दे अभ्यासलेले आहेत ते पुन्हा एकदा पाहूया. दारिद्र्याचा अर्थ, बहुआयामी दारिद्र्य, दारिद्र्याच्या संकल्पना, दारिद्र्य रेषा, दारिद्र्याचे प्रकार, भारतातील दारिद्र्याचा विस्तार, दारिद्र्याचा अंदाज, भारतातील दारिद्र्याची कारणे, दारिद्र्याचे परिणाम हे सर्व व्हिडिओ लेक्चर या चॅनलवर तुम्ही क्रमाने पाहू शकता. व्हिडिओ लेक्चर आवडल्यास चॅनल सबस्क्राईब करायला आणि बेल आयकॉन दाबायला अजिबात विसरू नका. चला तर आपण अभ्यासूया दारिद्र्य निर्मूलनाचे सामान्य उपाय. दारिद्र्य निर्मूलनाचे सामान्य उपाय. 1. लोकसंख्येवर नियंत्रण. 2. शेती. 3. ग्रामीण कामे. 4. ग्रामीण औद्योगिकीकरण. 5. किमान वेतन. 6. सार्वजनिक वितरण व्यवस्था. 7. बँकांचे राष्ट्रीयकरण. 8. प्रगतिशील कर धोरण. 9. शिक्षण. 10. स्वस्त गृहनिर्माण योजना. 11. आरोग्याच्या सुविधा आणि 12. कौशल्य विकास आणि स्वयंरोजगार. दारिद्र्य निर्मूलनासाठी या 12 उपाययोजना आहेत, त्या आपण आता सविस्तररित्या अभ्यास करूया. 1. लोकसंख्येवर नियंत्रण. सर्व प्रश्नांचं बहुतेक हेच मूळ आहे, वाढती लोकसंख्या आणि त्यावर नियंत्रण मिळवायचं. कुटुंब कल्याण कार्यक्रम व लोकसंख्येचे धोरण यामुळे वेळोवेळी लोकसंख्या वाढीवर नियंत्रण ठेवले आहे. आपण भारतातील लोकसंख्या या प्रकरणामध्ये भारताची लोकसंख्या किती आहे, ती कशी वाढत गेली किंवा कशी कमी होत गेली याचा अभ्यास केलेला आहे. जन्मदर आणि मृत्यूदर याच्यामध्ये फरक पडतो आणि मग लोकसंख्या वाढते. त्यासाठी भारत सरकारने सुरुवातीला कुटुंब नियोजन कार्यक्रम सुरू केला होता. त्याला काही ठिकाणी अपयश आलं. मग त्याच कार्यक्रमाचं रूपांतर कुटुंब कल्याण कार्यक्रम असं केलं आणि त्या अंतर्गत कुटुंबात मुलांची संख्या नियंत्रित ठेवणं आणि समाजामध्ये लोकांचं प्रबोधन करणं, लोकांना समजावून सांगणं कुटुंबात मुलांची संख्या नियंत्रित ठेवण्याबाबत, असं एक लोकसंख्येचं धोरण वेळोवेळी सरकारने आखलं आहे आणि लोकसंख्या वाढीवर नियंत्रण मिळवण्याचा हा एक मोठा प्रयत्न. दुसरा उपाय, शेती. शेतीसाठी लागणारी आदाने विकत घेण्यासाठी शेतकऱ्यांना स्वस्त दरात कृषी सुविधा पुरविल्या जातात. शेतीसाठी लागणारी आदाने, इनपुट लागतात, यंत्र लागतं, साहित्य लागतं, ते विकत घ्यायचं असेल तर स्वस्त दरामध्ये शेतीच्या क्षेत्रासाठी वेगवेगळ्या सुविधा देणं, कर्जाची सुविधा असेल किंवा यंत्रसाधनं खरेदी करण्यासाठी, बी बियाणे, कीटकनाशकं वगैरे यासाठी शेतकऱ्यांना स्वस्त दरामध्ये सुविधा पुरविल्या जातात. सरकारने शेतकऱ्यांना स्थिर उत्पन्न मिळावे म्हणून काही पिकांसाठी किमान आधारभूत किमती जाहीर केल्या आहेत आणि शेतकऱ्यांना आपला जो शेतीचा माल पिकवलेला आहे त्याचा हमी भाव मिळावा, निश्चित किंमत मिळावी म्हणून काही पिकांच्यासाठी किमान आधारभूत किमती म्हणजे कमीत कमी किमती निर्माण केलेल्या आहेत सरकारने. सरकार स्वतः त्या वस्तूंची किंवा शेतमालाची खरेदीही करते. उदाहरणार्थ कापूस असेल, ऊस असेल, ही दोन उदाहरणं लक्षात ठेवा की किमान हमी भाव सरकार जाहीर करते, म्हणजे शेतकऱ्यांना स्थिर उत्पन्न त्यापासून मिळतं. 3. ग्रामीण कामे. ग्रामीण भागातील रस्त्यांची बांधणी, लघु जलसिंचन सुविधा निर्मिती, ग्रामीण विद्युतीकरण इत्यादी कामांद्वारे गरिबांना रोजगार उपलब्ध करून दिलेला आहे. भारतातील बेकारीच्या प्रकरणात आपण अभ्यासलेलं आहे की ग्रामीण भागात रोजगार निर्मितीसाठी सरकार अनेक कामं करत आहे, वेगवेगळ्या योजना राबवत आहे. त्या माध्यमातून कोणती कामं केली जातात तर रस्ते बांधणी, नंतर लहान लहान जलसिंचन सुविधा, शेतीला पाणी पुरवठ्याच्या योजना निर्माण करणं, ग्रामीण भागामध्ये वीज पुरवठा, विद्युत पुरवठा अशी कामं उपलब्ध करून दिली जातात की त्यातून गरिबांना, विशेषतः ग्रामीण भागातील गरिबांना रोजगार मिळतो. ग्रामीण औद्योगिकरण, औद्योगिकरण म्हणजे उद्योग व्यवसाय ग्रामीण भागात उभारणं. ग्रामीण भागात रोजगार पुरविण्यासाठी लघु उद्योग व कुटीर उद्योगांना प्रोत्साहन दिले आहे. ग्रामीण भागात रोजगार वाढवायचा तर मोठे मोठे उद्योग उभारण्यापेक्षा लहान लहान घरगुती उद्योग, लघु उद्योग, कुटीर उद्योग असे उद्योग करण्यास प्रोत्साहन दिले. त्यासाठी ग्रामीण भागातील लोकांना प्रशिक्षणही दिलेलं आहे. म्हणजेच ग्रामीण भागात उद्योगधंद्यांचा विस्तार व्हावा, लोकांना प्रेरणा मिळावी, त्या माध्यमातून तिथे लोकांना रोजगार मिळेल आणि गरिबांना हातभार लागेल, त्यांची गरिबी थोडी तरी दूर होऊ शकेल, थोडंफार उत्पन्न मिळेल, रोजगार मिळेल. अशा पद्धतीने ग्रामीण औद्योगिकीकरण हा एक दारिद्र्य निर्मूलनाचा चांगला उपाय आहे. किमान वेतन, पाचवा उपाय केलेला आहे. किमान, कमीत कमी, मिनिमम, कमीत कमी वेतन. 1948मध्ये किमान वेतन कायदा संमत झाला. आपल्याला स्वातंत्र्य मिळाले 1947ला आणि हा किमान वेतन कायदा केलेला आहे की कामगारांना कमीत कमी वेतन किमान वेतन, एवढं किमान वेतन मिळालंच पाहिजे, त्याच्यापेक्षा कमी नसावं. त्या अंतर्गत मजुरांना न्याय्य मोबदला देण्याची तरतूद करण्यात आली. न्याय्य, त्यांच्या कष्टाचा योग्य असा मोबदला त्यांना मिळाला पाहिजे आणि त्यात वेळोवेळी बदल करण्यात आले आणि ती किमान वेतनाची जी मर्यादा आहे ती वेळोवेळी बदल करण्यात आलेली आहे. त्याला म्हणायचं किमान वेतन कायदा. 6. सार्वजनिक वितरण व्यवस्था. सार्वजनिक वितरण व्यवस्थेद्वारे गरिबांना सवलतीच्या दराने शिधा वाटप केंद्राद्वारे अन्नधान्य वितरण व अन्न सुरक्षा उपलब्ध झाली आहे. त्यामुळे गरीब कुटुंबामध्ये अन्नधान्याची निश्चिती झाली आहे. की सार्वजनिक वितरण व्यवस्था, उदाहरणार्थ स्वस्त धान्य दुकान, रेशन कार्डच्या माध्यमातून तिथे धान्य गरिबांना सवलतीच्या दराने उपलब्ध करून दिलं, शिधा वाटप केंद्र म्हणतात त्याला. अन्नधान्याचं योग्य वाटप तिथपर्यंत केलेलं आहे, म्हणजेच अन्नाची सुरक्षा उपलब्ध करून दिलेली आहे. निदान गरिबांना पोटभर अन्न मिळेल अशी यामागे अपेक्षा आहे आणि दारिद्र्य त्यांचं दूर होईल. म्हणून सार्वजनिक वितरण व्यवस्था सक्षम करण्याकडे सरकारचा कल असतो. पहा, या महामारीच्या काळात सुद्धा लोकांना कामधंदा नाही आहे, लोक रिकामे बसून आहेत घरी, तरी देखील त्यांना या वितरण व्यवस्थेमार्फत अन्नधान्य पुरविण्यात आलेलं आहे गरिबांना. पुढची उपाययोजना बँकांचे राष्ट्रीयकरण. राष्ट्रीयकरण याचा अर्थ खाजगी बँका सरकारच्या मालकीच्या होणे. आर्थिक अंतर्भाव करण्याच्या हेतूने गरीब लोकांना कमी व्याजदरात पतसुविधा उपलब्ध करून देण्यासाठी 1969 व 1980 साली बँकांचे राष्ट्रीयकरण करण्यात आले. की पूर्वी बँका खाजगी मालकीच्या असत किंवा ज्या बँका श्रीमंतांना मदत करत असत, श्रीमंतांना कर्ज देणं किंवा सर्व सुविधा, सोयी सवलती सर्व श्रीमंतांना देत असत, गरीब लोकांना या सुविधा मिळत नसत. म्हणून सरकारने बँकांचं राष्ट्रीयकरण केलं. बँका सरकारच्या ताब्यात घेतल्या आणि सरकारच्या मालकीच्या झाल्या. मग त्या माध्यमातून गरिबांना अनेक प्रकारच्या सुविधा उपलब्ध करून दिल्या जातात. म्हणजे बँकांचं राष्ट्रीयकरण हे सुद्धा एक दारिद्र्य निर्मूलनाचा प्रभावी उपाय ठरण्यात आलेला आहे. आणि 1969, 1980 या दोन कालखंडात बँकांचं राष्ट्रीयकरण केलं गेलेलं आहे.
8. प्रगतिशील कर धोरण. कर याचा अर्थ टॅक्स. सरकार गरीब आपल्या जनतेवर कर आकारणी करतं. कर हे सक्तीचं देणं असतं, ते आपल्याला सरकारला द्यावंच लागतं. सरकारला सगळा देशाचा कारभार चालवण्यासाठी, लोकांना वेगवेगळ्या सुविधा पुरविण्यासाठी हा कर आवश्यक असतो. त्या माध्यमातून त्यांच्याकडे पैसा जमा होतो. मग प्रगतिशील कर धोरण म्हणजे काय ते समजून घेऊ. उत्पन्न विषमता कमी करण्यासाठी प्रगतिशील कर पद्धत अंमलात आणली. उत्पन्नातील विषमता दूर करायची की श्रीमंत अधिक श्रीमंत होत आहेत, गरीब अधिक गरीब होत आहेत. मग प्रगतिशील कर रचना याचा अर्थ श्रीमंतांच्यावर अधिक कर आकारणं. श्रीमंतांचं उत्पन्न जास्त आहे त्याच्यावर जास्त टॅक्स लावायचा आणि गरिबांचं उत्पन्न कमी आहे म्हणून त्याच्यावर कमी कर आकारणी करायची किंवा कमी कर लावायचा किंवा लावायचाच नाही. तुम्हाला हे माहिती असेल की इन्कम टॅक्स दरवर्षी मार्च महिन्यामध्ये तुमचे पालक असतील तर ते भरत असतात. ज्याप्रमाणे उत्पन्न आहे त्याप्रमाणे कर द्यावा लागतो. म्हणजे उत्पन्नातील विषमता दूर कमी करण्याचा हा एक उपाय आहे. शिक्षण. प्राथमिक शिक्षण हे सगळ्यांना मोफत व सक्तीचे केले आहे. आपण मागील प्रकरणात अभ्यासलंय की मोफत प्राथमिक शिक्षण आणि ते पण सक्तीचं केलेलं आहे. विद्यार्थ्यांची पटनोंदणी वाढविण्यासाठी शाळेमध्ये, म्हणजे विद्यार्थ्यांनी शाळेत यावं म्हणून काय काय सुविधा आहेत? पेयजल, स्वच्छ पिण्याचं पाणी, स्वच्छतागृहांच्या सुविधा, मुलींच्यासाठी मोफत शिक्षण 12वीपर्यंत आहे. माध्यान्ह भोजन योजना, शाळेमध्ये दररोज होणारी तयार होणारी खिचडी, हे कार्यक्रम सुरू केलेले आहेत की बालकांना स्वच्छ पेयजल, स्वच्छतागृहाच्या सुविधा, मुलींना मोफत शिक्षण आणि माध्यान्ह दुपारच्या शाळेमध्ये जेवणाची व्यवस्था केलेली आहे. म्हणजे शिक्षणाच्या माध्यमातून दारिद्र्य दूर करण्याचा हा प्रयत्न. 10. स्वस्त गृहनिर्माण योजना. गृह म्हणजे घर, स्वस्त घरे उपलब्ध करून देणं. ग्रामीण व नागरी भागातील गरिबांसाठी पुनर्वसन कार्यक्रम व स्वस्त दरात घरे देण्याची सुविधा पुरविली आहे. ग्रामीण भाग असो किंवा नागरी भाग असो, जे गरीब आहेत त्यांच्यासाठी स्वस्त दरामध्ये घरं देण्याची सुविधा सरकारने उपलब्ध करून दिलेली आहे. हा सुद्धा दारिद्र्य निर्मूलनाचा चांगला उपाय आहे. पुढचा उपाय पाहूया, आरोग्याच्या सुविधा. गरिबांना सवलतीच्या दरात वैद्यकीय सुविधा पुरविण्यासाठी प्राथमिक आरोग्य केंद्र हे ग्रामीण भागात प्रत्येक खेडोपाडी आहेत. सरकारी दवाखाने यांची स्थापना करण्यात आलेली आहे. पहा, आजच्या कोरोनाच्या महामारीच्या काळामध्ये सरकारी दवाखान्यात उपचार केले जात आहेत. म्हणजेच प्राथमिक आरोग्य केंद्र, सरकारी दवाखाने यांच्या माध्यमातून आरोग्याच्या सर्व प्रकारच्या सुविधा ग्रामीण किंवा शहरी भागातील गरिबांना देण्यात येतात.
12. कौशल्य विकास आणि स्वयंरोजगार. भारतात रोजगार निर्मितीसाठी कौशल्य विकास हा महत्त्वाचा दृष्टिकोन मानला जातो की रोजगार वाढला पाहिजे, त्यासाठी ग्रामीण भागातील लोकांना जे इच्छुक आहेत त्यांना प्रशिक्षण देणं, उद्योग व्यवसायाच्या संदर्भात किंवा विशिष्ट काम करण्याच्या संदर्भात कौशल्य निर्माण करणं, त्यांच्यामध्ये त्याचा विकास करायचा आणि त्यांनी स्वयंरोजगार सुरू करावा यासाठी प्रेरणा देणं, प्रोत्साहन देणं, कर्ज सुविधा उपलब्ध करून देणं. आपण बेकारीच्या प्रकरणामध्ये हे अभ्यासलेलं आहे की स्वयंरोजगार करावा म्हणून प्रोत्साहन देण्यात येतं. यासाठी कौशल्यावर आधारित प्रशिक्षणाची संधी उपलब्ध करून देणे आवश्यक आहे आणि सरकार ते करते की ग्रामीण युवकांना प्रशिक्षण देऊन स्वयंरोजगाराला प्रवृत्त करते. या संधीमुळे लोक उद्योजकता किंवा स्वयंरोजगारासाठी प्रोत्साहित होतील आणि अशा संधी जर त्यांना मिळाल्या तर उद्योजक बनू शकतील, स्वतःचा छोटा मोठा ते उद्योग सुरू करू शकतील आणि दारिद्र्य निर्मूलनाला हातभार लागेल. आता हे करून पहा. अन्न सुरक्षेच्या खात्रीसाठी महाराष्ट्र सरकारने 3 रंगाचे रेशन कार्ड सुरू केले आहे. 3 रंगाचे रेशन कार्ड आहेत, पांढरे, केशरी आणि पिवळे. अन्न पुरवठा व ग्राहक संरक्षण विभाग महाराष्ट्र सरकार यांच्यानुसार उत्पन्न पातळीवर आधारित रेशन कार्डचा रंग ओळखा. आता तुमच्या घरामध्ये कोणतं रेशन कार्ड आहे ते तुम्ही पाहू शकता. पांढरे, केशरी, पिवळे की BPL, नंतर म्हणजे BPL याचा अर्थ दारिद्र्य रेषेच्या खाली, दारिद्र्य रेषेच्या खाली असणारे लोक आणि दारिद्र्य रेषेच्या वर असणारे लोक APL. याचा अर्थ 3 रेशन कार्डच्या माध्यमातून लोकांच्या उत्पन्नानुसार वर्गवारी केलेली आहे की या रेशन कार्डवर कोणाला किती धान्य मिळेल, बाकीच्या काय सुविधा मिळतील, या उत्पन्नानुसार केलेल्या आहेत. आता तुमच्या घरामध्ये कोणतं कार्ड आहे ते तुम्ही पहा, त्याच्यावर काय सुविधा आहेत त्या पहा आणि पांढरे, केशरी, पिवळे या 3 रेशन कार्डची माहिती तुम्ही इंटरनेटवर शोधा, सविस्तररित्या याची माहिती तुम्ही उपलब्ध करून घ्या. हे करून पहा. आता हा पण उपक्रम तुम्हाला करायचा आहे. खाली दिलेल्या मुद्द्यांच्या आधारे दारिद्र्य निर्मूलन कार्यक्रमासोबत जोड्या लावायच्या. अन्न सुरक्षा, रोजगार व स्वयंरोजगार, शिक्षण, आरोग्य, स्वच्छता, आर्थिक समावेशन, गृहनिर्माण. आता खाली काही योजना दिलेल्या आहेत, त्याची तुम्ही जोडी लावायची. उदाहरणार्थ मी एक लावून देते जोडी. रोजगार हमी योजना, तर ही कोणती आहे? रोजगार आणि स्वयंरोजगार योजना आहे. अशा सगळ्या खालच्या जोडी लावायच्या तुम्ही. स्वर्ण जयंती ग्राम स्वरोजगार योजना, जनधन योजना, स्वच्छ भारत अभियान ही स्वच्छतेची योजना, सर्व शिक्षा अभियान ही शिक्षणाची योजना आहे, अंत्योदय अन्न योजना, महात्मा गांधी राष्ट्रीय ग्रामीण रोजगार हमी योजना, मनरेगा आपण मागच्या पाठात अभ्यासले.
प्रधानमंत्री आवास योजना ही गृहनिर्माण योजना आहे. राष्ट्रीय आरोग्य मिशन, या सर्व प्रकारच्या जोड्या तुम्ही लावायच्या आहेत. हा उपक्रम तुम्ही स्वतः करा. तुम्हाला माहीत आहे का, 17 ऑक्टोबर हा जागतिक दारिद्र्य निर्मूलन दिवस म्हणून मानला जातो. हे वस्तुनिष्ठ प्रश्न लक्षात ठेवा. 17 ऑक्टोबर जागतिक दारिद्र्य निर्मूलन दिन. दारिद्र्यामुळे आर्थिक विकासात अडथळा निर्माण होतो. दारिद्र्य निर्मूलनासाठी सरकारने सुरू केलेल्या कार्यक्रमावर वेळोवेळी देखरेख करणे गरजेचे असते. दारिद्र्य हा आर्थिक विकासात खूप मोठा अडथळा आहे आणि सरकारने ज्या उपाययोजना सुरू केलेल्या आहेत त्या वेळोवेळी त्यात बदल करावा लागतो, पाहणी करावी लागते, त्यात योग्य अयोग्यता पाहावी लागते, देखरेख करावी लागते. त्यातील त्रुटी व प्रगती कमी करणाऱ्या घटकांवर परिणामकारक प्रभावी अंमलबजावणी करायला हवी. कित्येक वेळेला कागदावर योजना चांगली असते, परंतु राबवणारे हात जर बिघडले तर योजनाही बिघडून जाते. म्हणून ही अंमलबजावणी परिणामकारक प्रभावी अशी झाली तर दारिद्र्य दूर करण्यास नक्कीच फायदा होईल. धन्यवाद. व्हिडिओ लेक्चर आवडल्यास चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, व्हिडिओ लाईक करा, कमेंट करा. तुमचा एक लाईक, तुमची एक कमेंट अतिशय प्रेरणादायक वाटते. अभ्यासासाठी शुभेच्छा.